अ, नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, पुसेगाव मैदानातील आणखी एक नंदी. अ, दादा, नाव काय तुमचं?
कबीर जावेद.
अच्छा, आणि गाव?
गोमेवाडी.
आणि नंदीचं नाव कसं आहे?
दबंग आहे, दबंग फॅन्स क्लब गोमेवाडी.
अच्छा, अ, कधी घेतलेलं आहे नंदी? किती वर्ष झालं?
अं, सहा सात महिने झाले.
एक वर्ष झालं.
एक वर्ष.
अच्छा, अ, किती मैदानात पळालेलं आहे आतापर्यंत?
स्थानिक मैदान केले त्याने.
स्थानिक मैदान केलेलं आहे.
हो.
अच्छा, नक्कीच. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल थोडक्यात?
बैल लय छान आहे. वासरू कुठलं पण गायत टाका, घेऊन पाहणार पुढं.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतो.
हो.
अच्छा, अ, याच्या अगोदर कुठला बैल होता आपल्याकडे?
नाही, बारके गाजर खोंड होतं.
अच्छा, त्याच्यानंतर आज घेतलेला ना, आज प पळवायला लागला.
त्यानंतर ह्योच. हो.
अ, नाद कसा लागला हा शर्यतीचा तुम्हाला?
असंच इंस्टाग्रामवर बघून वगैरे.
अच्छा, किती वर्ष झालं या नादात आहात?
एक दोन वर्ष झाले की.
दोन वर्ष झाली.
हो.
काय सांगाल नंदीबद्दल? ग- घरी वातावरण कसं असतंय किंवा सांभाळ कसा केला जातो याचा?
सांभाळ वगैरे मी कामाला जातो, घरचे वगैरे बघतात. घरी आपलं बैल शांतच असतो तसा.
अच्छा,
काही घरच्यांना काय बोलत नाही, आपले हे हे करत नाही, महाराज वगैरे नाही.
ट्रे ट्रेनिंग कसं दिलं जातं? पोहणी वगैरे घातली जाते का?
हो, जाते की.
रो रोज काही चालवायला किंवा पळायला घेऊन गेलं जातं का?
तो आठवड्यातून एकदा पोहणी असते आणि तो एक दिवस आड प- चालवणार त्याला.
चालवलं जातं काय?
हो.
अच्छा, आणि अ, खाद्य कसं असते रेग्युलर तुमचं आपलं जे आहे शेतातलं ते की स्पेशल काय देता त्याला?
हा, रेग्युलर आहे तेच. नाही नाही, फेशियल नाही.
पेंड वगैरे नाही, जे घरचं घरगुती आहे तेच.
नाही, पेंट वगैरे आपले पेंट पेंट वगैरे. हा.
काय सांगशील, आजचं म- मानाचं मैदान आहे, काय सांगशील मैदानाबद्दल?
मैदान खूप छान आहे तसं. आलोय अपेक्षेनं, हो, काय असेल ते होईल.
अच्छा, अपेक्षा आहे आज काय करतोय नंदी?
हो.
अ, पैरा कुणाबरोबर आज?
आज ढेबेवाडीचा अमोल अमोल पवार यांचा भैरव आहे.
अच्छा, काय सांगशील त्या बैलाबद्दल?
ढेबेवाडीचा तो बैल पण खूप छान आहे.
तो
आपल्या दबंग सारखाच आहे तो पण. आपल्या मित्राचा आहे तसा तो, पण बैल छान आहे. मित्रा आपलं शब्दाखातीर दिला तो बैल आपला.
शब्दाखातीर दिलेला आहे.
हो.
नक्कीच
नऊ रुपयाला वायदी न देता.
वायदी न देता घेतलेला बा- नक्कीच.
हो हो
अ, म- म्हणजे माहितीचं इथं प्रतीक दाखवलेलं आहे त्यांनी.
हो.
अ, दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अमोल जगन्नाथ पवार.
अच्छा, आपल्या बरोबर या बैलाचा पायरा आहे.
या बैलाचा पाय.
अ, काय सांगाल आपल्या बैलाबद्दल, काय सांगाल?
आपला बैल दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
दोन्ही खांदी पब्लिक.
किती वर्ष झालं आपल्याकडे?
आता एक वर्ष झालं मी घेतलाय बैल.
अच्छा, एक वर्ष झालं घेतलेलं आहे. अ, काय सांगाल त्या बैलाबद्दल?
बैल शहाणा आहे, दोन्ही खांदी कसाही हाना, शहाणा आहे बैल. दोन्ही खांदी अगदी वासरू घाला किंवा मोठा बैल घातला, डायरेक्ट खेळ घेऊन पळून येतो.
ट्रेनिंग वगैरे दिलं जातं त्याला?
ट्रेनिंगला माझ्याकडे घोडा आहे, मोठा घोडा.
घोड घोड्याबरोबर पळवता त्याला?
हा, मोठा फाय जी स्पीड शिर्डीवाला सिस्टीम म्हणून घोडा आहे माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे घोड्याबरोबर पळणारा बैल आहे, म्हणजे नक्कीच त्याचा पळ सुद्धा चांगला असणार आहे.
त्याच्यासोबत त्या घोड्या हो, पळ म्हणजे आता अं, ह्याच्या अगोदर कसं सातशे फुटच पळत होता, पण आता घोड्यावर मोठ्या रानाला मी बाराशे तेराशे फुटाला हाणतो.
अच्छा,
म्हणजे स्पीड मध्ये भरपूर फरक पडला.
ह्याच्या अगोदर कोणती बैल होती आपल्याकडं?
ह्याच्या अगोदर माझी बंदीच्या अगोदर म्हणजे घरी चार पाच बैल असायची. काय वासर, हा
चार पाच बैल असायची दावणीला. नक्कीच मग मोठी संपत्ती होती आपल्याकडं, कारण चार पाच बैल असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, त्यांचा सांभाळ करणं.
संपत्ती नाही
अ,
आहे, पण कसं की माझे घोडे पण आहेत लग्नाचे, माझा इव्हेंट आहे स्वतःच लग्नाचं.
ओके. ओके.
मग हा नाद मला लहानापासूनच आहे, कारण माझी आत्या इकडे राजापूर, बुध राजापूरमध्ये, मला इकडे लहानपणापासूनच नाद आहे.
अच्छा, म्हणजे नाद पहिल्यापासूनच आहे, खूप जुना नाद आहे.
नाद पहिल्यापासून जुना नाद.
नक्की नक्कीच. अ, नवीन पिढीला काय सांगाल नादाबद्दल या?
नवीन पिढीला कसं आहे, आता आत्ताची मुलं बैल घेतात, घेऊन मैदानाला येतात, त्यांना पहिऱ्याचं अजून एवढं ही होत नाही. तर आमच्यासारख्याला वायदी द्यायचं म्हणलं तर परवडत नाही. आम्ही काय करतोय, चांगला बैल बघूनच दोघांचं संगनमत करूनच पळवतो.
अच्छा, नक्की नक्कीच दादा. अ, क- म- पळाय जायचे आहेत की पळून आलेले आहेत?
आता जाणार आहे एकोणऐंशी गटात,
अ, कोणत्या गटाला आहेत? एकोणऐंशीला आहेत. ग- कोणत्या तासामध्ये आहेत?
दहा नंबर तासावरती गाडी.
दहा नंबर तासावरती गाडी आहे. नक्की. तर अ, दादांचा हा बैल आहे. दादा, नाव, बैलाचं नाव कसं?
हा भैरव आहे, त्याचं नाव भैरव.
भैरव.
हा
ओके, काय सांगाल भैरवबद्दल?
भैरव मी घेतल्यापासून म्हणजे की घेताना अशी कंडिशन नव्हती त्याची, एकदम बॅड कंडिशन, खराब होता. पण मी त्याच्यासाठी खूप कष्ट घेतलं की मी माझ्या म्हणजे मुलासारखा त्याला सांभाळतो.
अच्छा, अ, का, काय खाद्य असतं घरी, म्हणजे त्याचं कसं आहे, रेग्युलर वैरण आहे की सेपरेट असं
हा, रेग्युलर वैरण सुद्धा आहे आणि मी हिंदकेसरी खाद्य वापरतोय.
हिंदकेसरी खाद्य वापरता? अच्छा, काय सांगाल त्याचं ट्रेनिंग कसं घेतलं जातं घरी? म्हणजे तुम्ही सांगितलं घोड्याबरोबर त्याचं रनिंग केलं जातं, त्या व्यतिरिक्त त्याचं जे शरीर आहे ते मजबूत करण्यासाठी चालवणे म्हणा किंवा पोहणे याचा काय व्यायाम कसा घेतला जातो?
हा, मी मीच ह्याला दोन तीन किलोमीटर चालवतोय, सकाळचं चालवायसाठी नेतो याला. एक दोन तीन दिवसाचा गॅप चालवून नंतर मी पवनी टाकतोय, चार दिवस थांबवून ठेवतोय, मग नंतर घोड्यावर फेरा काढतोय. बैलावर फेरा काढत नाही, डायरेक्ट माझा मोठा घोडा आहे त्याच्यावर ह्याचा फेरा काढतोय.
ड्रायव्हर आपण स्वतः असता की कोणी?
नाही, माझा मित्रच म्हणजे माझ्या भावासारखाच आता नाही येतो इथं, किशोर ड्रायव्हर म्हणून आहे, तो असतोय
अच्छा, तो जॅकी म्हणून बसतो ट्रेनिंगला.
हा.
काय सांगाल ड्रायव्हर बद्दल, काय सांगाल?
ड्रायव्हर म्हणजे तो स्वतः सांगतो की दादा असा बैल आज इथं पळालाय, बैल तिथं, म्हणजे त्याला समजतं की माझ्यापेक्षा जास्त स्वतः चालक करतोय ना तो, त्याला समजतं की दादा आज आपला बैल घो घोड्यासाठी म्हणजे चांगला पळाला.
आज अ, मैदानाला कोणता ड्रायव्हर आहे मग?
तोच आहे किशोर ड्रायव्हर.
तोच ड्रायव्हर आहे, किशोर ड्रायव्हर आहे. अ, नक्की नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहताय गजा फोर बाय फोर हिंदकेसरी गजा. आता कधी आलाय? सकाळी आलाय. काय कसं नियोजन आहे आजचं?
कोणाबरोबर? सोन्याबरोबर. किती वेळा गटाला आहे?
पन्नास
पन्नासव्या गटाला आहे. कोणत्या तासात आहे?
सात नंबर.
सात नंबरला आहे. काय सांगाल गजाबद्दल?
त्याच्याबद्दल काय सांगावं तेवढं कमीच आहे.
म्हणजे सांगावं तेवढं कमीच आहे, नावच आहे हिंदकेसरी, पण तरी पण तुमच्या ह्याच्यामध्ये काय सांगाल थोडक्यात, कसं नियोजन असतंय आणि का, अं, कशा प्रकारे अं, घरचं वातावरण आहे?
वातावरण एकदम व्यवस्थित, नियोजन काय सगळे पोरच करतात, त्यात काय विषयच नाही. नियोजन चांगलंच असते.
नक्की नक्कीच. अं, आणखी ग- गजाबरोबर दावणीला आणखी नंदी आहेत?
आहे ना, एक वासरू आहे आदत.
वासरू आहे, त्याला कधी बाहेर काढणार आहात की बाहेर काढलेलं आहे?
काढू, अजून नाही काढलेलं.
अजून काढलेलं नाही. काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव डमरू.
डमरू आहे. अं, तुम्ही पाहताय मित्रांनो डमरू. अं, कधी येणार आहे तो बाहेर?
पण सध्या तर नाहीच.
सध्या तरी नाही आहे. नक्की नक्कीच. काय सांगाल अं, आजचं जे मैदान आहे पुसेगावचं, त्याबद्दल काय सांगाल? मानाचं मैदान.
मानाचं पारंपरिक मैदान आहे, त्यात काय सांगायचं, एकदम ओकेच आहे. चाललंय ते एकदम ओकेच चाललंय.
नक्की नक्कीच. अं, धन्यवाद दादा, शुभेच्छा. मित्रांनो तुम्ही पाहताय सोन्या. अं, दादा आपलं नाव काय?
चेतन चौधरी, टेंबर भिवंडी.
भिवंडी.
हां.
कुणाबरोबर पायरा आहे आज?
गजा फोर बाय फोर.
गजा फोर बाय फोर. काय सांगाल काय सांगाल?
चांगला पै पैरा पण चांगला आहे आपला, पण बैल पळवतो मस्त. आज
न-
गुलाल गुलालच घेऊन जायचं घरी.
आज गुलालच घेऊन जायचं आहे घरी. काय सांगाल आपल्या सोन्याबद्दल, काय सांगाल थोडक्यात?
सोन्याच्या बाजूला गाडी असली का सोन्या नाही थांबत नाही.
थांबत नाही, कंटिन्यू. आतापर्यंत किती गुलाल घेतलेले आहेत?
गुलाल आत्तापर्यंत सहा सात गुलाल झाले.
सहा सात गुलाल झालेले आहेत. अं, मग बिंजोडला वगैरे पळतो?
बिंदोरला एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हां.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय सोन्याला.
आले बैल आपला.
बोला बोला.
आता आता सोन्या चर्चेत आले. या सीजनला बिंदोरला गाजवला, मग वरती आला आता पावसाळ्यात.
अच्छा, आणखी कोणते नंदी आहेत आपल्या दावणीला?
हां. आपला पठाण आहे पहिला, आपला पठाण होता, नंतर सोन्याला.
नंतर सोन्या, म्हणजे पहिला पठाण होता.
अजून अजून एक वासरू आहे खंड्या.
पठाणबद्दल काय सांगाल?
पठाण पठाणनी शिकवलं याला, पण जरा आता तो दुखापत आहे त्याला पायाची, म्हणून तो त्याला तर ठेवलंय बाजूला.
अच्छा
त्याचा इलाज चालू आहे अजून.
अच्छा.
हा, उपचार चालू आहे त्याच्यावर.
नक्की नक्कीच. अं, असं कोणतं मैदान आहे का की जिथे तुम्हाला अं, गुलाल मिळवून दिला आणि एक मान सन्मान मिळवून दिला त्या मैदानापासून? असं कोणतं मैदान आहे का की जिथे तुमचं नाव झालं बैलामुळे?
नाव आमचं बिंजोडलाच झालेलं.
बिंजोडलाच असते.
हा, बिंजोडला नाव झालं.
फायनलला इकडे कंटिन्यू येता की खूप कमी असतं?
नाही, कंटिन्यू नाही, बिंजोडला येतो आम्ही कंटिन्यू, मैदानाला नाही कंटिन्यू. आता आम्ही पहिला मैदानाला, पहिले मैदानाला आलो इथं पुसेगाव.
अच्छा, फायनलला, फायनलच्या मैदानात आहे. अच्छा, आज फर्स्ट टाइम आला इकडे मला.
हां, सकाळी आलो आम्ही, रात्री निघालो, सकाळी पोचलो.
कधी आला? रात्री आला की सकाळीच? सकाळीच आलाय. नक्की नक्कीच. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.